पोलिसांवरचं प्रेशर इतकं की पोलीस मनाने एफ I R करू शकत नाही. परिणाम काय झाला की परिणाम इथल्या महिला असुरक्षित झाल्या. ते काय लाडकी बहीण वगैरे म्हटलं, मी तुम्हाला इमाने इतबारे सांगते, आज माझा विसावा जिल्हा आहे. मी अगदी गडचिरोली, चंद्रपूर, तिकडून नागपूर, अमरावती, अगदी यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, नगर, नाशिक, जळगाव, धुळे, तिकडे नंदुरबार, हे सगळे एक एक कोल्हापूर, मिरज, सांगली असं सगळं करत करत जेव्हा आले तेव्हा खात्रीने सांगते, कुठल्याही माऊलीला त्या पंधराशेचं अप्रूप वाटत नाही. बायका सरळ सांगतात, इथं आमच्या लेकीबाळींची आबरू सुरक्षित नाही आणि तुझ्या पंधराशेला काय काडी लावायची होय? समजायचं का? जर या व्यवस्थेमध्ये सत्तर वर्षाची आजी सुरक्षित राहत नसेल आणि तीन वर्षाचं बाळ सुरक्षित नाही, त्या बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या बाळाला, अरे घरात जर एवढं लहान बाळ असेल तर आपण त्याच्यासमोर साधा बलात्कार शब्द सुद्धा उच्चारत नाही. आपण त्या लेकरासमोर चर्चा करायला घाबरतो. एवढ्या छोट्या छोट्या निष्पाप लेकरांच्या सोबत इतक्या घाणेरडी कृती झाली आणि तरी देवेंद्र फडणवीस, तरी तरी इथली गृह खातं या लोकांवरती साधी एक एफ I R करत नाही. तो वामन म्हात्रे पत्रकार भगिनीला म्हणतो, काय बोलते तुझ्यावरच बलात्कार झाल्यासारखा. त्याच्यावर एक एफ I R व्हावी म्हटलं. सात तास मी उन्हात थांबले, सात तास एफ I R झाली नाही. सात ते आठ तासानंतर त्याच्यावर एक एफ I R झाली आणि त्याचा जामीन फक्त अडीच तासामध्ये झाला. सांग काय करायचं, काय परिस्थिती आहे ही. ही सगळी जी बिघडलेली जी व्यवस्था आहे की जिथं लेकीबाळी अजिबात सुरक्षित नाही. बदलापूर नंतर तब्बल सतरा घटना घडल्या, त्या आपटेला अजूनही अटक झाली नाही ज्या शाळेमध्ये ही घटना घडली. बदलापूर नंतर सतरा घटना घडल्या. इकडे आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या सोनपेठमध्ये तीन वर्षाच्या बाळावर पुन्हा एकदा दुष्कर्म. तीन वर्षाचं बाळ सांगतं, माऊ ते सरांनी मला शाळेच्या मागे नेलं. भाऊ तीन वर्षाचं बाळ, त्याला कळत नाही काय झाले ते. माऊ शिवच्या जागी मुंग्या चावल्यासारख्या होतात, काय बोलायचं. तीन वर्षाच्या बाळाला तो अर्थ सुद्धा कळत नाही, लक्षात येत नाही कुणाच्या की अरे काय नेमकं चाललेलं आहे. या सगळ्या काळामध्ये जिथे की महिला सुरक्षित नाही, बरं महिलांबद्दल बोलायची भाषा काय? काल परवा तिकडे कोल्हापूरला धनंजय महाडिक ते सांगत होते, काँग्रेसच्या किंवा इतर महाविकास आघाडीच्या रॅलीत जर बायका दिसल्या, फोटो काढा, व्हिडिओ काढा, मला द्या, मी त्यांचं काय करायचं ते बघतो. आमच्याकडून पंधराशे घेतात आणि त्यांच्या रॅलीत जातात का? तुझ्याकडून पंधराशे म्हणजे कुणाकडून? काय तुमच्या बापदाद्याची प्रॉपर्टी विकून दिले तुम्ही?
काय एकनाथ शिंदेनं तापोळ्याची जमीन विकून दिले का देवेंद्र फडणवीसनं तिकडे रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले का अजित पवारनं बारामतीची प्रॉपर्टी विकून पैसे दिले? पैसे आमच्या टॅक्सचे, पैसे आमच्या जीएसटीचे, तू कोण आम्हाला सांगणार? पण महिलांबद्दलची भाषा काय? तो सुजय वाखे विखे पाटील तिकडे काँग्रेसच्या नेत्या जयश्री थोरात यांच्याबद्दल वाटेल त्या पद्धतीने वाह्यात पद्धतीने बोलतो. विचार करा माया हो, आमदार खासदार असणाऱ्या बायकांच्या बद्दल इतक्या बेदरकार पद्धतीने बोललं जातं. माझ्याबद्दल संभाजीनगरचा एक आमदार गलिच्छ पद्धतीने बोलला. तीन महिने मी सगळ्या पोलीस स्टेशनला फिरले, एकाही पोलीस स्टेशनने तक्रार नोंदवून घेतली नाही. पण तेच पोलीस पप्पी दे पप्पी दे पारलाचा व्हिडिओ आला आणि लगेच सगळीकडे तक्रारी नोंदवून घ्यायला तयार झाले. काय कमाल आहे, पोलीस स्टेशन मध्ये तक्रार नोंदवून घेत नाही. तुम्ही विचार करा की मी असेल, जयश्री थोरात असतील, सुप्रिया सुळे असतील, महाराष्ट्राच्या राजकारणात शीर्षस्थानी काम करणाऱ्या महिलांच्या तक्रारी जर लिहून घेतल्या जात नसतील तर गावखेड्यातल्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या आमच्या आया बहिणींच्या तक्रारी हे कसे लिहून घेणार आहेत? आमच्या आया बहिणींना हे काय न्याय देणार आहे? आणि म्हणून बदल गरजेचा आहे. हा बदल करण्यासाठी काही लोक म्हणतात की अहो समोर हत्तीचं मस्तक आहे, चिकार पैसा आहे, संदेश पारकर सर्वसामान्य माणूस आहे. होय, संदेश पारकर हा सर्वसामान्यांमधला माणूस आहे. संदेश पारकरला गेल्या पंधरा वीस वर्षाची चळवळीची पार्श्वभूमी आहे. संदेश पारकरने गेल्या पंधरा वीस वर्षात इथल्या राणे पिता पुत्रांच्या विरोधातला संघर्ष उभा करताना अंगावर लाटाखाटा खाल्ल्या, केसेस सहन केल्या, प्रसंगी अगदी जीवावर बेतलं, पण कधी मागे हटला नाही. एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात झुंज देताना गडी वाचला नाही, गडी लढला, नडला या सगळ्यांना, एवढ्या सगळ्या धनशक्तीच्या विरोधात उभा राहिला. आणि शिवसेनेची ही परंपरा आहे. वंदनीय बाळासाहेबांनी घालून दिलेला हा वसा आणि वारसा आहे की शिवसेना सामान्यातल्या सामान्य माणसाला वर्षा आणि सह्याद्रीपर्यंत पोहोचवण्याची ताकद ठेवते. मला विश्वास आहे की या मतदारसंघातून सुद्धा संदेश पारकर निश्चितपणे विधिमंडळात जातील. कारण ज्या पद्धतीने राणे पिता पुत्रांनी घराणेशाहीचा एक हैदोस मांडलेला आहे, अहो घराणेशाही पण असावी हो, पण त्याला काही चांगली परंपरा असावी. उदाहरणार्थ प्रबोधनकार ठाकरे यांचं नाव महाराष्ट्राच्या विचार विश्वामध्ये मोठ्या आदराने आणि दबदब्याने घेतलं जातं. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता आभारी ठेवण्यासाठी म्हणून मोठ्या आदराने घेतलं जातं. आदरणीय उद्धव साहेबांचं नाव कोरोना काळात आमचा बाप भाऊ म्हणून काळजी घेतली म्हणून घेतलं जातं. पण राणे पिता पुत्रांचं नाव फक्त गुंडागर्दीसाठी घेतलं जातं.
राणे पिता पुत्रांचे हात लोकांच्या खुनाने आणि रक्ताने माखलेले आहेत. असे खुनाने आणि रक्ताने माखलेले हात तुम्हाला हवे असतील तर माझा बोलण्याला नाईलाज आहे. पण जर तुम्हाला एक स्वच्छ चारित्र्याचा, स्वच्छ छबीचा, तुमचे प्रश्न मांडणारा, तुमच्यासाठी लढणारा, भिडणारा, नडणारा असा कुणी पाहिजे असेल तर माझी खात्री आहे की संदेश पारकर शिवाय तो पर्याय असू शकत नाही. हो, या मतदारसंघाचा विकास तर केलाच नाही, इथे एखादं चांगलं काही हॉस्पिटल उभं केलं नाही की काही उभं केलं नाही, पण आलेल्या निधीचं काय? मध्ये कुणाला तरी म्हणाले ते दोन तीन दिवसांपूर्वी काय की मी अडीच हजार कोटीचा निधी आणला. अबे कुठं ठेवलास? अडीच हजार कोटीचा निधी म्हटल्यावर त्याच्यातले काही कामाचे डिटेल्स पण असतील ना, त्याचं काय केलं नेमकं? सामाजिक न्याय विभागाच्या काही योजना आल्या होत्या, या योजनेअंतर्गत काही गोष्टी कणकवलीमध्ये आल्या. कणकवलीमध्ये काही बेंच खरेदी झाली, साधारणतः दोन हजार पेक्षा अधिक बेंचेसची खरेदी झाली. एक बेंच मामूली दोन ते तीन हजार रुपये किमतीचा बेंच आणि त्याची किंमत किती लावली यांनी? बारा हजार पाचशे रुपये. काय कमाल आहे, बारा हजार पाचशे रुपये. अरे तू बेंच घेतलंस का हेलिकॉप्टर घेतलंस? कुठून लावली ही किंमत? कोण करते ही सगळी गडबडी? सोलार, सोलार लावला एक ते दीड लाखाचं, त्याची किंमत लावली साडेचार ते पाच लाख रुपये. तीच गोष्ट खुर्च्या खरेदी करताना, म्हणजे तीच गोष्ट जिम खरेदी करताना, जिमचे इक्विपमेंट देताना, आणि हा सगळा निधी सामाजिक न्याय विभागाचा निधी होता, इथल्या मागास प्रवर्गासाठी आलेला निधी होता. पण हा निधी सुद्धा स्वतःच्याच नावाने लाटायचा, या निधीमध्ये भ्रष्टाचार करायचा. बरं, केला तो केला भ्रष्टाचार, आणि त्याच्या वस्तू वाटताना ज्या योजनेतनं आमदार निधीतनं आलं तर ते आमदार निधी शब्द वापरा ना, पण आमदार निधीतनं नाहीये. तुम्ही ते सगळे जे इक्विपमेंट खरेदी केले ते सामाजिक न्याय विभागाच्या योजनेचे जर खरेदी केले असतील तर सामाजिक न्याय विभागाचं नाव त्या वस्तूवर तुम्ही का टाकत नाही? तुम्ही टाकत नाही कारण तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार नाही. पण आता प्रश्न विचारणारे तयार झाले पाहिजेत आणि प्रश्न विचारणाऱ्यांच्या पाठीशी एक ताकद सुद्धा निर्माण झाली पाहिजे. ती ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि एकूण महाविकास आघाडी करत आहे. राजे हो, त्यांच्याकडे चिकार पैसे आहेत. साधारणतः परवा दिवशीपर्यंत प्रचाराचा वेग आहे, नंतर प्रचार थांबेल आणि त्यानंतर खरा प्रचार सुरू होईल. कतल की रात, की ज्या दिवशी पैशांचं वारेवार वाटप सुरू होईल. कदाचित कदाचित वार्डाच्या इलेक्शन सारखे पैसे काढले जातील, भाव सुटेल.
आपलं म्हणणं आहे इकडे, दणकावून पैसे घ्यायचे, दाबून कचकावून पैसे घ्यायचे. पैसे काय त्यांच्या बाचे नाहीत, पैसे आपले आहेत, आपल्या कष्टाचे आहेत, आपल्या शेतमालाच्या भावातून काटा मारलेले पैसे आहेत, आपल्या वेगवेगळ्या विकासाच्या निधीतनं कमिशन खाल्लेले पैसे आहेत. त्यामुळे पैसे अजिबात सोडायचे नाही, पैसे सगळीकडून घ्यायचे. पण निवडून देताना मात्र एक असा उमेदवार निवडून द्यावा. लक्षात ठेवा, मध्यरात्री येऊन पैसे वाटणारा माणूस रात्री अपरात्री संकट काळात मदतीला येत नाही. हे तुम्ही ठरवायचं आहे की रात्री अपरात्री संकटाला धावून येणारा माणूस निवडायचा की रात्रीच्या अंधारात पैसे वाटणारा माणूस निवडायचा. Choice is yours. बाद में बोलने का नहीं कि ऐसा हुआ और वैसा हुआ, फिर बाद में भुगतने की बारी नहीं आनी चाहिए. वो जो है सो अभी आपको तय करना पड़ेगा कि आपको क्या करना है, कि क्या आपको मजहबी फसाद करने वाला चाहिए या आपको लोगों के दिलों में बसने वाला, लोगों को जोड़ कर रखने वाला एक चाहिए. मला वाटतं इथल्या अन्यायाच्या विरोधात, इथल्या गुंडागर्दीच्या विरोधात, इथल्या हुकुमशाहीच्या दडपशाहीच्या विरोधात निश्चितपणे तेवीस तारखेला प्रत्येक पेटी उघडल्यावर मशाल पेटणार आहे. ती मशाल तुम्ही पेटवाल. वीस तारखेला ताकदीने इथला प्रत्येक कार्यकर्ता डोळ्यात तेल घालून हे काम करेल. सगळे बूथ एजंट अत्यंत काळजीने काम करतील. घडी गेली तर पिढी जाते दादा हो. त्यामुळे ही घडी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, ही निर्णायक घडी आहे. त्यामुळे प्रत्येक मतदान अत्यंत काळजीपूर्वक होईल याची काळजी घ्या. जे बूथ एजंट वोटिंगच्या दिवशी असतील तेच बूथ एजंट काउंटिंगच्या दिवशी सुद्धा असतील, त्यात बदल असणार नाही. याच्याकडेही नीट बघा. तुमच्याकडे जी व्हीव्हीपॅटची चिठ्ठी येते किंवा मशीन क्लोजिंगच्या वेळेला जो आकडा येतोय त्याच्याकडे नीट लक्ष द्या. बूथ कॅप्चरिंगचे आता जे वेगवेगळे प्रकार आहेत ते होणार नाहीत यासाठी काळजी घ्या. इकडे सगळे आमचे पोलीस भाऊ थांबलेले आहेत, त्यांचा जो आता कॅमेरा चालू आहे हा कॅमेरा त्यांनी त्याही दिवशी इमाने इतबारे चालू ठेवावा अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. निवडणूक आयोगाने निरपेक्षपणे काम करावं अशी अपेक्षा आहे. आणि वीस तारखेला किती नंबरचं बटन? तीन नंबरचं बटन. माया हो, ऋतू किती? ऋतू तीन. चुलीला दगड किती? माणसाच्या जगण्याच्या अवस्था किती? महादेवाला बेल किती पानाचा? पळसाला पानं किती? मशीनवरचं बटन कितीच? एक नंबर. तीन नंबरचं बटन दाबायचं आणि चिन्ह कोणतं आहे आपलं? चिन्ह कोणता? चिन्ह चिन्ह मशाल पेटली पाहिजे सगळीकडे मशाल. लढणार आणि भिडणार, महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मशाल पेटणार. तेवीस तारखेला गुलाल खेळायला तुमच्या सोबत येते. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. खास आपल्या शैलीत तुम्ही आम्हाला वैभववाडीकरांना मार्गदर्शन केलं. इथे मी विनंती करतो, ज्यांची मी नावं घेतो त्यांनी इथे स्टेजवर यायचे. कोळपे गावातील काल ज्यांनी प्रवेश केला होता, काल ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, त्यांना धरून पकडून नेलं होतं, असा मुस्लिम समाजाचे काशिम नंदकर, हुसेन मनाजी, सद्दाम सारंग, रमजान सारंग, आजिम लांजेकर आणि युसुफ नंदकर या सर्वांनी व्यासपीठावर यायचंय. काल ज्यांनी ओम गणेश्वर धाम पक्षप्रवेश केला ते पुन्हा शिवसेनेत पक्षप्रवेश करतायत. सन्माननीय हे लवकर पटकन व्यासपीठावर यायचंय. पुष्पगुच्छ घ्या, पुष्पगुच्छ, पुष्पगुच्छ. जोरदार टाळ्या वाजवून हा मुस्लिम समाज ज्यांनी दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला नितेश राणेंचा विजय संपादित करून दाखवला, तोच मुस्लिम समाज नितेश राणेंच्या पराभवाचं कारण बनणार. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आणि या समाजाचा शिवसेनेच्या परिवारात पुन्हा एकदा आम्ही सहर्ष स्वागत करतोय. येणाऱ्या तेवीस तारीखला पराभव होणार म्हणजे होणार. नितेश राणे, तुम्ही किती ताकद लावा, किती पैसे.